नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा, लवकरच आचारसंहिता लागू होण्याची शक्यता. वाद मिटवून परतताना जमावाचा गाडीवर हल्ला, परशुराम घाटात बेदम मारहाण, तिघे गंभीर जखमी, 10 जणांवरती गुन्हा दाखल. खेड लायन्स एज्युकेशन सोसायटी संचलित LTT English medium स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि आदर्श high school and junior college कर्जीमध्ये शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन व टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचं प्रदर्शन संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झालाय. ज्या कारणांमुळे निवडणुका रखडल्या आहेत त्या कारणांचं वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले. त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा आचारसंहिता लागू होऊ शकते. राज्यातील महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्यामुळे इशाद या संस्थेकडून सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेवरती सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाने महत्त्वाची टिप्पणी केली. राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणांचे वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने आता दिले. प्रत्येक राज्यातील कारणामीमांसा आणि परिस्थिती वेगळी आहे. जर समाधानकारक कारण नसेल तर निवडणूक घेण्याचे आदेश देता येतील असंही कोर्टाने म्हटलंय. केवळ महाराष्ट्रच नाही तर देशातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असल्याने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावर कोर्टाने निर्देश देत एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे संकेत दिले आहेत. खेड तालुक्यातील अजगणी मेटे मोहल्ला या ठिकाणी गुरुवारी रात्री एका तरुणाला मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी चिपळूण येथील काही नागरिकांनी शुक्रवारी खेड पोलीस स्थानकात धाव घेतल्याचं समजते. मात्र शुक्रवारी संध्याकाळी या विषयावरती पडदा टाकण्यासाठी अजगणी आणि मेटे मोहल्ला येथील काही नागरिक गोवळकोटी येथे वाद मिटवण्यासाठी आले होते.
या ठिकाणी बैठकीत वाद मिटला की नाही हे समोर आलं नसलं तरी या ठिकाणाहून परतताना मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात 10 जणांनी या लोकांची गाडी अडवून त्यांना बेदम मारहाण करत त्यांची मारुती अर्टिगा कंपनीची गाडी देखील फोडल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणी चिपळूण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास चिपळूण पोलीस करतायत. तरी याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार खेड तालुक्यातील अजगणी येथे गुरुवारी संध्याकाळी चिपळूण येथील तारिक शहा, जमीला शहा आणि मेहुल सावंत यांना बेदम मारहाण करण्यात आली. यातील दोन्ही तरुण हे अल्पवयीन असल्याची माहिती समोर येते. हे तरुण एका युवतीला भेटण्यासाठी गेल्या 3 दिवसापासून वारंवार येत होते. त्यांच्यावरती पाळत ठेवून येथील ग्रामस्थांनी या तरुणांना पकडून चांगलाच चोप दिल्याची माहिती समोर आली. येथील नागरिकांनी या मुलांच्या नातेवाईकांना या गोष्टीची कल्पना दिली. तसेच 112 या नंबरवरती कॉल करून पोलिसांना देखील याची कल्पना दिली. शुक्रवारी सकाळी चिपळूण येथील नागरिकांनी खेड पोलीस स्थानकात धाव घेतली. हा वाद मिटवावा म्हणून अजगणी मेटे येथील काही नागरिक चिपळूण गोवळकोट येथे बैठकीस देखील आले होते. या ठिकाणी त्यांची बैठक झाली. मात्र या बैठकीत नेमकं काय झालं हे अद्यापही समोर आलं नसलं तरी ही बैठक संपवून अजगणी येथे परतत असताना शाहिद सरगुरो, फैजल मेनन, मोईन पेचकर, मोहम्मद खान, फहद उर्फ पोक्या खान, निहाल सईद अलवारे, शाहिबाद सिद्दीकी दळवी, हनीफ रुमानी, मुजफ्फर इनामदार या सर्वांनी मिळून लोखंडी सळ्या लाठ्याकाठ्या घेऊन या तिघांनाही मारहाण करत त्यांच्या गाडीच्या काचा फोडून टाकल्या. या मारहाणीमध्ये मुनावर अनवर बोट, उस्मान हसन झगडे आणि मोहम्मद अली सर्व राहणार अजगणी हे गंभीररित्या जखमी झाले. या जखमींपैकी दोघांना अधिक उपचारासाठी आता मुरजेठे येथे हलवलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवून दापोली विधानसभा मतदारसंघावरती पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवल्याबद्दल काल बुरोंडी ओणनवसे विभागातील तरुणांनी मुंबई येथील दादर येथे शारदाश्रम विद्यालयात तळमजला येथे जात दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांचा भव्य दिव्य असा सत्कार सोहळा आयोजित केला होता. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सत्कार समारंभ संपन्न झाला. गेल्या 5 वर्षात ज्या तत्परतेने आणि प्रामाणिकपणाने दापोली विधानसभा मतदारसंघाचे विविध प्रश्न मी मार्गी लावले, तर त्याच तत्परतेने पुढील 5 वर्षे देखील एक आमदार या नात्याने नागरिकांची सर्वतोपरी सेवा मी करेन आणि आपल्या दापोली मतदारसंघाचा विकास हा साधण्याचा पुरेपूर प्रयत्न मी करेन, अशी ग्वाही आमदार योगेश दादांनी यावेळी दिली. खेड लायन्स एज्युकेशन सोसायटी संचलित LTT English medium school Khed येथे विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये शाळेतील विज्ञान विषयक शिक्षकांच्या नियोजनानुसार विज्ञानाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व आणि या विषयावरती आधारित विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. शालेय विज्ञान प्रदर्शनात LTT शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष अहमदभाई मुकादम यांनी प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. उद्घाटनाप्रसंगी शाळेतील संस्थेचे सदस्य परवेज मुकादम, माजिद खतीब, जयेश गुहागरकर, प्रेमल चिखले, चंद्रकिरण वैद्य, विलिन पाटणे, डॉक्टर पुष्कर नेने, समन्वयक जॉय, तसेच माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सारंग, प्राथमिक विभागाच्या समन्वयिका LC Joy, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कुडाळकर यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Praise the Lord. Good afternoon to everyone. LTT English Medium School has arranged the science exhibition. I congratulate the organizers as well as the participant students. Around 100 students have participated and 100 models are displayed. The school has given up a room, kept a space for the students to exhibit their hidden talents. I congratulate and thank the organizers, the head of the departments, head of the school, Sarang sir, Kudalkar madam, the science related teachers, Kadri madam, Vaidya madam, Saili madam, Vishal sir, Kadav sir, and all other teachers who have worked behind the curtain to get success to the science exhibition. I congratulate. It's my pleasure to mention the students of Standard 4th and Sejal Kedekar madam, who has given opportunity for the students to show their painting skill, and the students have displayed or exhibited their art talent or skill in the form of the drawing. So my very much congratulations and best wishes, and I am very happy to go through the paintings of the small little LTTians. Best wishes to them as well as to Sejal Kedekar madam.
Khed Lions Education Society's LTT English Medium School and Junior College, Khed, is the first English medium school in Khed Taluka. And last 48 years, the school has been working to shape the future citizens of India. This year, as like other years, this year also we arrange science exhibition in the school. The only purpose is to motivate the students, to give them the platform which is essential to exhibit their hidden talent. And like that, where we arrange several activities for the students for their all-round development. In this work, our society president of Khed Lions Education Society, Ahmad Bhai Mukadam, he always encourages us. Other committee members are also working for the upliftment of the school for so many days and so many years. And we are all working together to take the school up to the next level.
And the other thing is, if we want to talk about this science exhibition, then about 100 students, they participated this year. And the one impact or effect of this science exhibition, I could say that is last 2 years, our school secured first prize at the taluka level science exhibition. And that is why this year also we arrange this science exhibition so that our students can perform here and we can participate in the taluka level competition. Thank you very much.
याचबरोबर आदर्श high school and junior college Karji आणि आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल कर्जी येथे काल 7 डिसेंबर रोजी शाळा स्तरावरील विज्ञान प्रदर्शन आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यावेळी सर्व उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन शाळा समिती अध्यक्ष अखलाक परकार यांनी स्वागत केलं. यावेळी छोट्या गटामध्ये शाबिरा परकार आणि इकरा दळवी यांनी तयार केलेला प्लांट सेल हा मॉडेल, तसेच भक्ती डेरवणकर आणि रिफा सारंग यांनी तयार केलेला एअर प्रेशर, तसेच सोबिया तांबे आणि आदिबा सिद्दीकी यांनी तयार केलेला वॉटर प्युरिफिकेशन या मॉडेल्सला पारितोषिक देण्यात आलं. तर मोठ्या गटामध्ये उमेमा चौगुले आणि जनक तांबे ऑइल स्पिल, अरवा परकार आणि फातिमा परकार यांनी तयार केलेला हेल्थ अँड हायजीन हा मॉडेल, तर नासिफा परकार आणि असिला चौगुले यांचा ग्लोबल वॉर्मिंग या मॉडेल्सला पारितोषिक देण्यात आलं. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.